मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
kankavli तालुक्यातील शिवडाव लघु पाटबंधारे धरण प्रकल्पाची पूर्ण संचय पातळी 121 मीटर आहे. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे या धरणाच्या संचय पातळीपर्यंत पाणी साचल्यानं सांडव्यावरून गड नदी पात्रात विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्ष राहण्याचं आवाहन तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी केलं आहे. kankavli तालुक्यात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे नदी, धरणे, नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. या जोरदार पावसामुळे शिवडाव लघु पाटबंधारे धरण प्रकल्पाची पाण्याची पूर्ण संचय पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्ष राहण्याचं आवाहन तहसीलदारांनी केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू